नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या GTH Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये खरीप हंगाम 2025 पीक विमा योजना यामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्याला कोणकोणती काळजी घ्यायची या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. 2025 खरीप हंगामाचा जो पीक विमा आहे त्यात शासनाने भरपूर प्रकारचे बदल हे करण्यात आलेले आहे. यापूर्वी जसे की आपण 1 रुपयात पीक विमा भरण्याची जी सवलत दिली जात होती ती ह्या वर्षापासून पूर्णपणे बंद करण्यात आलेली आणि जिल्हावाईज प्रत्येक शेतकरी बांधवांना प्रत्येक पिकानुसार रक्कम ही वेगवेगळी भरायची आहे. ती आपण कोणत्या पिकासाठी किती रक्कम असणार आहे ते आपण पुढील व्हिडिओमधून ती जाणून घेणार आहोत. पण पीक विमा भरत असताना आपण मुख्यत्वे कोणती काळजी घ्यायची ही माहिती आपण या व्हिडिओमधून बघूया. 2025च्या खरीप हंगामाच्या पीक विम्यात सहभागी होण्यासाठी आपल्याला फार्मर ID ॲग्रीस्टॅकमार्फत जो फार्मर ID दिला गेलेला आहे तो अनिवार्य करण्यात आलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांचं ॲग्रीस्टॅकवर फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन असेल त्याच शेतकरी बांधवांना खरीप हंगाम पीक विमा 2025मध्ये सहभागी होता येणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी ज्या पिकाचा पीक विमा काढला आहे तेच पीक आपल्या सातबाऱ्यावर असणं आवश्यक आहे. म्हणजे एखाद्या शेतकरी बांधवांनी एखाद्या पिकाचा पीक विमा जर काढला, मक्का, कांदा वगैरे, तर ऑगस्टमध्ये जी पीक पाहणी चालू होणार आहे तीच पीक पाहणी आपल्या सातबारावरही लावणं आवश्यक आहे. दोघांमध्ये जर तफावत आढळून आली तर पीक विम्यापासूनही वंचित राहावं लागणार आहे. त्यानंतर जे बोगस लाभार्थी आहेत, बोगस लाभार्थी म्हणजे दुसऱ्या शेतकऱ्याचा करारनामा करून दुसऱ्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरणे, त्यानंतर गावठाण, त्यानंतर देवस्थानची जमीन जी असेल अशा जमिनीवर सुद्धा पीक विमा उतरून त्याचा लाभ मिळवून घेणे, अशा बोगस लाभार्थ्यांवर सुद्धा शासनाची नजर असणार आहे. अशा शेतकऱ्यांनी जर लाभ घेण्याचा प्रयत्न केलाच तर अशा शेतकऱ्यांवर कठोर कारवाई होणारच आहे. त्यासोबतच त्यांचं आधार कार्ड हे 5 वर्षासाठी ब्लॅकलिस्टेड करण्यात येणार आहे. म्हणजे शासनाच्या ज्या योजना दिल्या जातील त्यांच्यापासून त्यांना वंचित राहावं लागणार आहे. असे महत्त्वपूर्ण बदल ह्या वर्षापासून खरीप हंगाम पीक विमा योजनेचे हे करण्यात आलेले. पीक विमा भरणे हे संपूर्णपणे ऐच्छिक असून आजच आपण आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन आपला पीक विमा भरू शकता किंवा आपण जर पीक कर्ज घेतलं असेल तर बँकेमार्फत सुद्धा आपण आपला पीक विमा भरू शकतो. 30 जुलै 2025 ही पीक विमा भरण्याची लास्ट डेट असून तत्पूर्वी ज्या शेतकरी बांधवांना पीक विमा 2025 योजनेत सहभागी व्हायचं असेल या शेतकरी बांधवांनी 31 जुलै 2025 पूर्वी आपला पीक विमा भरून आपलं पीक संरक्षित करावे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, कारण अशीच नवीन अपडेट आपण आपल्या व्हिडिओच्या मार्फत आपल्या शेतकरी बांधवांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.